पण प्रथमेश, तू अ, हिंदीतलं इतकं काम केलेलं आहेस. एक अ, हिंदीत जेव्हा बघतात आपले महाराष्ट्रीयन लोक किंवा मराठी लोकं, की हा आपला मराठी कलाकार असंच कायम म्हणतात. तिकडे तू काय काळजी घेतो जेव्हा आपल्या मराठी इंडस्ट्रीला रिप्रेझेंट करणं असतं?
हं. नाही, मी आता एक अ, लीड म्हणून पण काम करतोय bollywoodमध्ये.
हां.
पहिल्यांदाच करतोय मी.
हां.
पावडर म्हणून एक सिनेमा आहे.
हो.
तर अ, मी आता त्याच्या शूटला जाणार आहे ह्याच्यानंतर, या इंटरव्ह्यू नंतर. तर मी ॲक्चुअली मला असं वाटतं, की मी माझी जबाबदारी काय आहे, की आपलं काम चोख झालं पाहिजे. जे मी मराठीत पण तसंच अ, प्रकर्षाने लक्ष ठेवतो त्याच्यावर आणि आता हिंदीतही करताना मी तेच लक्षात ठेवणार आहे.
हो.
त्याचं काय होईल, किती फेम मिळेल किंवा म्हणजे taaza khabar करताना पण मी काही त्याचा विचार केला नव्हता. मला असं वाटलं, की तो रोल चांगला आहे. त्यांना असं वाटलं, की मी कॅरेक्टरला जातोय आणि त्याच्यामुळे मी ते केलं.
हो.
फक्त फरक असा असतो, की त्यांचं जे अ, अ, कॅनव्हास आहे त्यांचा, तो खूप मोठा आहे.
हं.
म्हणजे ब ज्या प्रकारे ते लोक तुम्हाला पोहोचवतात, ते फार इंटरेस्टिंग असतं.
हो.
म्हणजे मराठीत तसं ते पोहोचवणं अजून मला ते थोडंसं कमी वाटतं, की म्हणजे सेम टाइपचं काम जेव्हा मी टकाटकमध्ये करतो, तेव्हा लोक मला शिव्या घालतात आणि सेम टाइपचं काम जेव्हा मी taaza khabarमध्ये करतो, तेव्हा ते लोक अप्रि तेच लोक अप्रिशिएट करतात.
हं. हो. हं. राइट.
सो ते मला कुठेतरी असं वाटतं, की हे थोडंसं आपण का असं एवढा डिफरन्स का आहे?
हं.
म्हणजे टकाटक पण मराठी सिनेमा आहे आणि taaza khabarमध्ये जवळ-जवळ म्हणजे माझ्या तोंडून ज्या-ज्या प्रकारच्या शिव्या मी देतोय किंवा ज्या कॅज्युअल म्हणजे काय होतं ते कॅज्युअली त्यावेळी तिकडे दिलं तर ते कॅरेक्टर बनतं आणि इकडे दिलं तर आपली संस्कृती लगेच ड म्हणजे असं संस्कृती आणि
हो, हो. हो. पण ते अ, असं वाटतं सोशल मीडियामुळेच तो परसेप्शन तयार झाल्यासारखं.
हां, म्हणजे तुला सांगू का, तुझं taaza khabarचं कॅम्पेन बघितलंस तर आमचं फ्रेंडशिप ह्याच्यावर त्यांनी खूप फ्रेंडशिपवर खूप खेळलेत.
हो. बरोबर.
आणि त- बाकी माझे सिनेमा बघशील तर मी फ्रेंडशिपवर जर सिनेमे आले तर फ्रेंडशिप, अरे मग काय आहे फ्रेंडशिप, मराठी सिनेमात परत फ्रेंडशिप कशाला? मग काय करणार सिनेमात ना वेगळं, कळलं का? सिनेमात वेगळं काय करणार? सिनेमा काय होतं, तुम्ही आता काय होतं ना, मराठी सिनेमांना अ, साऊथ सिनेमांशी कंपेअर केलं जातं, हिंदी सिनेमांशी कंपेअर केलं जातं. करा, माझा काहीच प्रॉब्लेम नाही, पण तुम्ही सेटवर या, तुम्हाला कळेल काय डिफरन्स असतो.
मला वाटतं मराठीची एक वेगळी आयडेंटिटी आहे कंटेंटची.
नाही, तुम्ही तुम्हाला डिफरन्स कळेल. काय होतं, डिफरन्स किती असतो.
हं.
आता योगीराज गायकवाड जो सतराशे साठचा डिरेक्टर आहे, त्याला मिळालेलं जे बजेट आहे, त्या बजेटमध्ये त्याने जे हे केलेलं आहे, हा जो सिनेमा केलेला आहे, तो अप तो नेक्स्ट लेवल आहे.
हां.
त्याला जर अजून बजेट मिळालं तो अजून चांगला करेल, तो अजून चांगला करेल.
राइट.
माझं म्हणणं काय आहे की तुम्ही बजेट्स हे, हे डोक्यात ठेवून कंपेअर करा.
हं. अगदी.
आता जारण नावाचा सिनेमा चालतोय, आता थांबायचं नाही चालला, गुलकंद चालला, पण त्यांचे पण तुम्ही बजेट लक्षात ठेवा.
वॉव! हो.
बजेट केवढूशे आहेत, तुम्ही त्यांचं कंपॅरिझन डायरेक्ट bollywoodशी नाही करू शकत, डायरेक्ट तुम्ही साऊथशी नाही करू शकत, कारण बजेट हा खूप मोठा इश्यू नेहमी मेकर्सना असतो.
खरंय.
म्हणजे आज आम्हाला फिल्म मेकिंगसाठी किती तीन करोड जास्तीत जास्त किंवा चार करोड जास्तीत जास्त, सो आपला ओव्हरऑल खर्च काय सातच्या आत किंवा सहाच्या आत किंवा जास्तीत जास्त मोठा सिनेमा असेल तर दहा करोड.
हो, बरोबर.
पण त्याची रिकव्हरी करण्यासाठी पण आपल्याला खूप स्ट्रगल करायला लागतो. सो ह्या सगळ्या रिव्हर्स गोष्टी आहेत मला असं वाटतं. आणि मराठी आणि हिंदीमध्ये मला हाच डिफरन्स वाटतो की हिंदीवाले बिंदास करतात, कारण त्यांची रिकव्हरी तशी आहे. आपल्याला तसं बिंदास करता येत नाही.